नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर लवकरच कमळी ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत विजया बाबर ही मुख्य भूमिकेत असल्याचं समोर आले होते. तेव्हापासूनच या मालिकेत मुख्य नायकाच्या भूमिकेत कोण असणार आहे याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली होती. झी मराठीने या मालिकेचे नायक आणि इतर स्टार कास्ट यांची नावे गुलदस्त्यात ठेवली होती. मात्र झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर करत सर्व स्टारकास्ट प्रेक्षकांना दाखवले आहे. तसेच या मालिकेची वेळ आणि तारीखसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. या मालिकेत मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत Bigg Boss fame Nikhil Damle दिसणार आहे. या अगोदर कलर्स मराठीवरील रमा राघव या मालिकेत निखिल दामले हा मुख्य नायकाच्या भूमिकेत दिसत होता. नंतर तो आता कमळी या मालिकेत मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. कमळी या मालिकेत आपल्याला विजया बाबर, निखिल दामले, केतकी कुलकर्णी, योगिता चौक तसेच अभिनेत्री इला भाटे, आशा शेलार तसेच अभिनेत्री अनिता केळकर हे कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही मालिका तीस जूनपासून रात्री नऊ वाजता प्रसारित होणार आहे. तर मंडळी, लवकरच कमळी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे चाहते प्रचंड या मालिकेची वाट पाहत आहे. तर मंडळी, तुमचं या मालिकेविषयी काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.